आंबेगाव तालुक्याच्या पश्चिम आदिवासी भागातील डिंभे गावातील हॉटेलमध्ये विकत घेतलेल्या लाडूमध्ये मानवी बोट सापडल्याने एकच खळबळ उडाली. सदर घटना पंधरा दिवसापूर्वी जरी घडली असली तरी त्याची चर्चा आता जोरदारपणे सुरू आहे. याबाबत माहिती मिळाली अशी की गोहे बुद्रुक येथील रामचंद्र पोटकुले यांची पत्नी व सून डिंभे गावात बाजारासाठी गेल्या होत्या. त्यावेळी त्यांनी बाजार केल्यानंतर घरी येताना एका हॉटेलमधून पावशेर लाडू व पावशेर भेळ विकत आणली होती. घरी आल्यानंतर त्यांनी लाडू खाण्यासाठी पिशवी खोलली असता काही लाडू खाल्ल्यानंतर एका लाडूमध्ये त्यांना मानवी बोट अंगठा दिसून आला. तसेच पोटकुले कुटुंबातील ज्यांनी लाडू खाल्ले त्यांना उलट्या जुलाब झाल्याचेही सांगण्यात आले. दरम्यान विकत घेतलेले हॉटेल मालक हे मशीनच्या सहाय्याने लाडू बनवत असून लाडू बनवताना त्यांच्या कर्मचाऱ्याचा किंवा इतरांचा कोणाचा तरी अंगठा तुटून तो लाडूमध्ये आला असल्याचे बोलले जाते. या घटनेमुळे तालुक्यातील पश्चिम भागात एकच खळबळ उडाली असून हॉटेल व्यवसायाच्या सुरक्षेबाबत व खाद्यपदार्थावर प्रश्नचिन्ह प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.